नमस्कार, मी पंकज महाडिक. SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस कडेगाव मतदारसंघातील शाळगाव गावामध्ये आलो आहे. या ठिकाणच्या नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे. या मतदारसंघात कोण आमदार होईल, आत्तापर्यंत काय काय विकास कामं झाली आणि लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहे. तर चला.
नमस्कार नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल वाटतं?
डॉक्टर विश्वजित कदम साहेब.
कामं केलेत का?
काम कुठलं काम केलं नाही असं नाही. जी ही शाळगावात जी सगळं दिसतंय विकास कामं ही सगळी आमदार साहेबांच्याच माध्यमातून शाळगावमध्ये झालेली आहे ती.
लाडकी बहीण योजनेचा काय फरक?
लाडक्या बहिणीचा तुम्हाला सांगतो काही सुद्धा म्हणजे इफेक्ट नाही आणि प्रॉब्लेम नाही. कारण लाडक्या बहिणीला त्यांनी दिलंय काय? लाडक्या बहिणीला त्यांनी दिलंय काय? तसं डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या छत्रछायेखाली प्रत्येक घरातली मुलगी पोस्ट ग्रॅज्युएशन झाली, ग्रॅज्युएशन झाली, ती स्वतःच्या पायावर स्वावलंबी झाली. काय काय मुलींना 7-7 लाखाचं पॅकेज आहे आज महिन्याला. आज पगार किती आहे महिलांना? आणि 7,000ची ती अगरबत्ती कुठं ओवाळणार आहे ती? किंवा तिचं काय विषय होणार आहे? काय सुद्धा ह्याचा इफेक्ट होणार नाही. तुम्हाला सांगतो मी, लाडक्या बहिणीचा ह्या मतदारसंघात काय सुद्धा फरक होणार नाही.
विरोधक टीका करतायत की या गावातलं मंदिर
त्यांनी फक्त विकासावर बोलावं.
नाही, हे मंदिर जे आहे ते लोकवर्गणीतून बांधलं गेलं.
बांधलंय की. कोण नाही म्हटलंय?
साहेबांच्या जे पुस्तकात
5 लाख रुपये देणगी ह्या मंदिरासाठी, ज्योतिर्लिंग मंदिरासाठी विश्वजित कदम साहेबांनी आमदार फंडातून 5 लाख रुपये देणगी दिली आहे. काय मिसप्रिंटिंग झालं असेल, हं? समजून घ्यावं जनतेने बी. बांधून दिलं असतं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं असतं आम्ही बांधलंय म्हणून. त्यात मिस प्रिंटिंग झाली असेल तर समजून घ्यावं माणसांना. ही माझी हात जोडून विनंती आहे शाळगावच्या जनतेला. ज्यांनी जे आरोप केले ना, ह्या आरोपावर तुम्ही फक्त एक दोन आरोपावर बोलू नका म्हणा. शाळगावच्या जनतेला विकास मुद्द्यावर बोला. तुम्हाला ज्या काय टीका करायच्या आहेत ना त्या विकास मुद्द्यावर करा. विकास मुद्दा नाही आपलं 100 कामं माणूस चांगली करतोय आणि एखादं चुकलं तेवढंच सारखं नाचवायचं का? 99 कामं झिरो द्यायचं का? मग माझं जी जी लोक जी म्हणतात ना मुद्दा सारखा मंदिराचा मंदिराचा, त्यांना म्हणा तुमच्या विकास कामावर बोला की.
तरुणांच्या हाताला रोजगार आहे?
अहो कोणाच्या घरात हा म्हणजे कोणाला काम नाही असं सांगा की. घरोघरी आज शिक्षणाच्या माध्यमातून पोरं नोकरीला येते, प्रत्येक जण नोकरीला आहे आणि काय मग कुणाला रोजगार नाही म्हणताय? शाळगावचं ही सगळं नंदनवन डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी त्यांच्या आता ह्याच्या खाली त्यांचा वारसदार विश्वजित कदम हीच करायचं चाललंय ना पुढे त्यांचं काम.
पुन्हा एकदा निवडून येतील?
100% काय सुद्धा तीळ मात्र शंका नाही ह्या गोष्टीबद्दल.
राज्यात कोणाचं सरकार आहे?
महाविकास आघाडी सरकार.
महायुतीचं सरकार
नाही येऊ शकत. काय काय आहे महायुती सरकार? कुठल्याला तुम्हाला शेतकऱ्याला कुठल्या गोष्टीला त्यांनी भाव दिलाय? व्हाईट वॉश केलं की तिकडं व्हाईट वॉश करायचं असलं की माहिती.
महिन्याला 2000 शेतकऱ्यांना देते.
अहो उद्धार इथं 2200 रुपये झालं खताचं पोतं, पोट्याचं पोतं, दूध 28 रुपये, सोयाबीन 4200 रुपये. काय करायचं शेतकऱ्यानं?
हमी भाव नाही.
कशाचा हमी भाव आहे?
काय दिलंय मला सांगा की तुम्ही आज रोजी ह्या सरकारनं 10,000 रुपयानं सोयाबीन गाठले, 35-37 रुपये दर होता. कशाला? दुधाला. ह्यांचं बापलं ह्याचं सरकार होतं त्यावेळी मागं, उद्धवजी साहेब मुख्यमंत्री होतं त्यावेळी कोरोनाच्या काळातलं. तुम्ही मागला सगळा बघा ना.
मग राज्यात परिवर्तन होणार?
100% परिवर्तन होणार.
लाडकी बहीण योजना
काही सुद्धा इफेक्ट मी सांगितलं ना तुम्हाला, आज आमच्याकडे मतदारसंघात 7-7 लाख पॅकेज आहे, 7,500चा काय विषयच नाही हो, आणि घेऊन सुद्धा माणसाने. आणि दुसरा विषय मी एक सांगतो तुम्हाला, माणूस सुखी कधी असतो? तुम्हाला माझा प्रश्न, माणूस सुखी कधी असतो? तुम्ही बी नाही सांगू शकत. ज्यावेळी त्याची मुलगी सुखी असती त्यावेळी तो म्हणजे तो माणूस सगळ्यात सुखी कधी असतो? त्याची मुलगी. तर बाळा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोचवली, त्यामुळे प्रत्येकाची मुलगी स्वावलंबी झाली, त्यामुळे तिचं लग्न चांगल्या ठिकाणी झालं, तिला जॉब चांगला मिळाला, तिचा भेटणारा ना म्हणजे साथीदार तिला चांगला भेटला, त्यामुळं माणूस सुखी झाला. आलं का लक्षात? त्यामुळे बाकी हे लाडकी बहीण आणि हे आहे ना, काही सुद्धा विषय नाही त्याचा, तुम्हाला मी सांगतो.
विरोधक म्हणतात की महापुरात फोटो सेशन केलं आणि त्याचे व्हिडिओ वारंवार व्हायरल करतात.
ज्यांनी असं म्हणणाऱ्याने ना पाठीमागं वळून बघावं, बाळासाहेबांनी स्वतःचं घरदार सोडून किती दिवस होतं, स्वतःची पायाला इजा कशी अशी मोकळी होत नाही, बोट फुटलं होतं बाळासाहेबांचं. बिनबोडाचा आरोप करू नका, पुराव्यानिशी आरोप करा म्हणा, ही त्यांचं काम आहे. जे विरोधक आता म्हणतात ना टीका फोटो सेशन केलं, ही तुम्ही केलंय. मागल्या 4-4, 5-5 वर्षाचा आता फोटो ती ही करते ती भिडे गुरुजींचा. आणि आज माझ्याकडे आहे बघा स्टेटस, हॉस्पिटलला बाळा भिडे गुरुजी ॲडमिट असताना काळजी घेतलेली कदम कुटुंबानं, ही का दाखवलं नाही त्यांनी? सांगण्यास तात्पर्य काय, तुम्ही चांगलं दाखवा, फक्त करायचे म्हणून टीका करायची नाही, करायची म्हणून टीका करायची नाही. विकासाच्या मुद्द्यावर बोला ना म्हणावं तुम्ही, टीका काय करायची आहे? टीका केल्यावर का तुम्हाला माणसं मतदान देणार आहे? ती देतील का मला? तुम्ही ह्याचं उत्तर द्या. विकास काय आहे तुमचा? विकास काय? विकासाच्या मुद्द्यावर फक्त त्यांना म्हणावं तुम्ही बोलावं कुणीही, म्हणजे खोट नाट काय त्याचा उपयोग होणार आहे बोलून? जनता एवढी आजकाल म्हणजे अडाणी राहिली नाही. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, महिला सक्षम झाली आमची, शिक्षणामुळं महिला सक्षम आहे. BAचा लॉंग फॉर्म काही लोकांना कळणार नाही, जी अशी अर्धवट टीका करतात ना, आडगी टीका म्हणतो मी त्यांना. आज पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, MBA, मुली शिकले त्या. आणि ह्या तुमच्या 7,500ला कशी भुरळ लागेल? भुरळ ही कोण घेणार नाही आणि याचा त्याच्यावर काही सुद्धा इफेक्ट होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मी बोलतो हे तुम्हाला पटतंय का? माझा एक तुम्हाला सवाल आहे, तुम्ही न्यूज चॅनलवाला आहे म्हणून मी जे बोलतो हे पटतंय का तुम्हाला? 7,500 कुठं आणि 7 लाखाचं पॅकेज कुठं?
येणाऱ्या आमदारांकडून मतदारसंघात अजून काय कामं केली?
आमच्याकडून काही सुद्धा आता समस्या नाही द्या.
समस्या काय?
त्यांनी व्यवस्थित सगळ्या रीतीनं विकास कामाची घोडदौड चालू आहे बाळासाहेबांच्या रूपानं आम्हाला. आणि त्यांना सांगायची सुद्धा गरज नाही, त्यांनी जाहीर केलंय मी हॉस्पिटल करतो म्हणून. त्यांनी जनतेच्या मनातलं ओळखलंय, जनतेला काय पाहिजे माझ्याकडून, आणि त्यांनी जाहीर सभेत अनाऊन्सिंग केलंय मी मोठं गरिबांसाठी सांगली जिल्ह्यात काय असतं हे मी कडेगाव पलूसचं दाखवतो, महाराष्ट्राला कळेल, असं त्यांनी घोषणा केली आहे. आणि आमच्याकडून काही सुद्धा अपेक्षा नाही द्यायचं, म्हणजे त्यांनी देण्या म्हणजे मागणी पण त्यांनी काय नाही, त्यांनी भरभरून दिले. मागायची काय अपेक्षा आहे? मागायची काहीच अपेक्षा नाही. आणि ही सगळं शाळगावमध्ये सगळं वैभव दिसतंय ना विकासाचं, ही फक्त आणि फक्त डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि डॉक्टर पतंगराव कदम साहेब. अहो त्यांच्या कुटुंबातलं कोण ना कोणतरी शाळगावात आहे 8-10 दिवसात, 8-10 दिवसात ह्या गुळबिंड खाली बसते ती, चहा पाय भजी खाऊन सर्वसामान्य माणसाला भेटून जाते ती. आणखीन काय पाहिजे मग माणसासनी?
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात आमचे विश्वजित कदम बहुमताने निवडून येणार आहेत.
काय काय विकास कामं?
विकास कामं त्यांनी एकूण एक तर कुठेही कुठल्याही दुसऱ्या विरोधकाला काय दाखवण्यासारखं नाही, सगळं त्यांनीच केलेलं आहे.
गावात काय काय कामं झाली?
गावात कामं आमच्या सगळे मंदिरं बांधली, काय रस्ते बनवले, पाणी आणले, सगळं त्यांनीच आणले, काही प्रॉब्लेम नाही सगळ्यांचं. ते शिक्षण घेतलं मुलांनी, आज नोकऱ्या आहेत आमच्याकडं सगळ्यांच्याकडं, प्रत्येकाच्या घरी एक एक नोकरी आहे. सगळं पतंगराव कदमानीच दिले आणि त्यांच्याच मुलगा विश्वजित कदम आहेत, त्याच्याच मागं सगळी माणसं आहेत.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसला?
लाडकी बहीण योजनेचा दिलं 1500 आणि घेतलं 3000 काढून. लाडकी बहीण योजना आज खताची पोतं झालं 400चं 1200 रुपयाला, प्रत्येक ठिकाणी त्यांनी वाढवून टाकलं. काल मोबाईल होता आमचा 650, आता झाला 750, म्हणजे ते कुणाचे पैसे गेले? आमचेच घालवले ना. 1500 रुपये देणार आणि 3000 काढून घेणार, काय त्याचा फायदा? त्याचा काही इफेक्ट होणार नाही.
मतदारसंघात बरीच कामं झाली.
भरपूर कामं, शाळा आज कितीतरी मुलं आमची इंजिनियर झाली, काय झाली, मोठी मोठी पदावर आहेत, ते त्यांच्यामुळेच आहेत. आज 4 मुली शिकत नव्हत्या आमच्या इथं. मी जेव्हा शाळेत होतो ना 1982 झाली तेव्हा 4 मुली होत्या आमच्या शाळेत. त्या चारही मुलींची लग्न त्याच वर्षी झाली, कारण शिक्षणच नव्हतं. पतंगराव कदमांनी जेव्हा शिक्षण मुलींचं सुरू केलं त्यावेळेपासून आज आमच्या मुलांना मुली मिळत नाहीत, इतकी परिस्थिती वाईट झाली. म्हणजे इतके मुली शिकल्या, हे त्यांच्यामुळे शिकल्या, दुसऱ्या कुणामुळे नाही.
राज्यात कुणाचं सरकार आहे?
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल.
महायुतीचं का नको?
महायुतीनं काय केलं? महायुतीनं सगळं 2 नंबर करायचं आणि लोकांना फोडाफोडी करायची, ह्याच भानगडी केल्या, दुसरं काय केलं त्यांनी?
त्यामुळे परिवर्तन
परिवर्तन पाहिजेच आणि होणारच.
मतदारसंघात तरुणांच्या हाताला काम आहे का?
प्रत्येकाच्या घरी काम आहे. आज 2 MIDC आणले साहेबांनी, तालुके दोन केलेत एका मतदारसंघात. मग तालुके झाल्यानंतर प्रत्येकाला काम मिळतंच ना. मतदारसंघात दोन MIDC, तीन MIDC आहेत, दोन साखर कारखाने आहेत त्यांचे आणि भरपूर काम भारतीय विद्यापीठामध्ये भरपूर आमचे मुलं सर्व्हिसला लागलेत, अजून बी लागत आहेत.
निवडून येणाऱ्या आमदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे मतदारसंघासाठी किंवा गावासाठी अजून काय केलं पाहिजे?
अजून काय, आमच्या कडेगावला एक त्यांनी हॉस्पिटल खोलावं, बाकी काय नाही. आणि त्यांनी भरपूर काम केले. आता काय त्यांचं बाकी आहे ते आम्ही एकात दोन सांगणार, ते करणार आमचं काम.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात डॉक्टर विश्वजित कदमांचीच हवा आहे.
का तेच पाहिजेत परत?
येतील? कारण त्यांचा विकास काम एवढं मोठं आहे की शाळगावमध्ये रोडचं काम असो, व्यापारी संकुल असो किंवा काहीही काम असो किंवा एखाद्याचं हॉस्पिटलचं काम असो, दवाखान्याचं, म्हणजे कुठलीही अशी, म्हणजे तुम्हाला सांगतो फी माफी असो, मुलांचं शिक्षण असो, ह्या बाबतीत त्यांनी आत्तापर्यंत कोणाला अडवलं नाही आणि इथून पुढेही सुद्धा ते असंच काम करतील अशी आमची बी हे आहे. थोडक्यात त्यांची काम आहेत, विकास काम आहेत थोडक्यात.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल वाटतं?
काय लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही बघताय आता 100चा स्टॅम्प 500वर गेला, डाळी वाढल्या, घरातलं सगळं म्हणजे पाक मिठापासून आपल्याला जी लागते, आता महिलांना माहीतच आहे, जे आपल्याला रोज लागणाऱ्या वस्तू आहेत त्यावर GST बसायला लागली, 18% GST आहे, प्रत्येक गोष्ट वाढली. तर यातून 1,500 देणार आणि 2,000 घेणार असं काम झालं आहे ते. त्यामुळं याचा काही सुद्धा इफेक्ट होणार नाही. पलूस कडेगावच्या जनतेला माहीत आहे की आपण कोणाला निवडून दिलं पाहिजे, कारण ज्याचे विकास काम आहेत लोक त्यालाच निवडून देणार ना.
राज्यात काय वाटतं वातावरण?
काय राज्यात महाविकास आघाडीच बसेल असं वाटते.
मागच्या सरकारच्या काळात काय कामं झाली नाही?
काय कामं नाहीच. हे सगळं कसं आहे, आपले फोडाफोडीचं राजकारण आणि विषय म्हणजे कामं तर काहीच नाही, फक्त आपलं हे राजकारण म्हणजे असं चालू आहे.
फोडाफोडीमुळे जनता नाराज आहे.
जनता नाराजच आहे पूर्णपणे, कामच नाहीत, विकासच नाही काय.
तरुणांसाठी काय मतदारसंघात रोजगार?
काय तरुणांसाठी ज्या त्यांच्या शाखा आहेत, शिक्षण माध्यमातून आज पोरं बरीच कामाला आहेत. प्रत्येक कुटुंबातले मुलगा म्हटलं तर असं कामाला आहेत आणि प्रत्येकजण आज बाहेर आहे शिक्षणातून, प्रत्येकजण नोकरीला आहे, त्यामुळं काही अडचण नाही.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतं?
मतदारसंघात आता बदलच आहे, बाकी काय नाही.
बाळासाहेब परत निवडून येतील?
बाळासाहेब 100% येतील, निवडून तर आलेच. आता विषय फक्त लीडच आहे, बाकी काय नाही.
किती लीड साधारण वाटते?
आता गेल्या वेळी एक 67 वगैरे होतं. आता आमची अपेक्षा आणि जनतेची अपेक्षा आता त्याच्यापेक्षा जास्त पुढे जायचे आहे, 2 लाख तरी.
निवडून आल्यावर काय राज्यात जबाबदारी मिळेल मोठी वाटते?
मोठी जबाबदारी मिळेल, कॅबिनेटमध्ये जबाबदारी मिळेल असे आम्हाला अपेक्षा आहे आणि वाटते तसं.
राज्यात काय वातावरण वाटतं?
राज्यात एकंदरीत सगळी महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बनेल आणि त्याच्यामध्ये बाळासाहेबांना मोठी संधी मिळेल आणि त्याच्यामध्ये पलूस कडेगावचा विकास एकदम अजून भरारीनं होईल.
संघात काय वाटते?
मतदारसंघात विश्वजित कदमांचीच हवा आहे आणि ते 100% येणार एवढा आम्हाला विश्वास आहे.
कामं केलेत का?
भरपूर काम आहे. जे तुम्ही इथं जी बसलाय देवाला 5 लाख रुपयाची निधी आहे. हे व्यायामशाळा त्यांनी स्वतः बांधून दिली आहे त्यांच्या ह्याच्यातून. ह्यो ह्याचा दवाखाना आहे जनावरांचा, तो बी त्याच फंडातून झालेला आहे. पशुवैद्यकीय झाला आहे, पुन्हा आपल्या ह्यांचा दवाखाना बी त्यांच्याच फंडातून झालेला आहे. पोलीस स्टेशन साहेबांनी आणलेलं आहे इथं. अशी विविध कामं, बरीच कामं झाली ती. असं एक कामच नाही की ती बाळासाहेबांनी साहेबांच्या माध्यमातून कुठलं राहिलंय असं कामच नाही सांगायला ह्या भागचं आणि आमच्या गावचं.
लाडकी बहीण योजनेचा काय परिणाम होईल?
काय नाही, आमच्या भागात तर लाडकी बहीण योजना ही आमच्या डोक्यातच नाही, आमच्या लाडक्या बहिणींच्या बी डोक्यात नाही. कारण तेवढं विविध प्रकारची कामं बहिणींसाठी बी केली ती बाळासाहेबांनी, साहेबांनी, ह्या शिक्षणाच्या माध्यमातून, फीमाफीच्या माध्यमातून. पोरगी आज आमची डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली, ही यांच्या माध्यमातून झाली. आणि फी माफी कोट्याने रुपयाची फी माफी आहे वर्षाला बाळासाहेबांच्या माध्यमातून. आता कोणीही जाऊ द्या, आणि मी एवढं सांगायचं आहे मला त्यांना, विरोधकांची सुद्धा फी माफी आहे. असं काय पक्ष बघून किंवा असं हे करून काय फीमाफीला आकडा टाकलेला नाही.
विरोधक म्हणतात की विश्वजित कदमांच्या कार्यकर्त्यांकडून ऊसाचं राजकारण केलं जातंय.
कोण म्हणतंय?
मग काय गावातली लोक म्हणतात?
नाही नाही, असं काय राजकारण केलं जात नाही. ज्याचा नंबर येईल त्याचा ऊस नेला जातो, पण नंबरानुसार. ते आमच्या म्हणजे कार्यकर्त्यांचा असो, त्यांचा असो, कोणाचा बी असो, काही अडचण नाही सगळ्यांचा. आणि बिलं एक नंबर आहे ती, वेळेत येते ती, वेळेत पैसे येते ती, वेळेत पैसे खर्चाही भेटते ती बाळासाहेबाच्या माध्यमातून, सोनेरा कारखान्याच्या माध्यमातून, उदगिरीच्या माध्यमातून. त्यामुळं कारखान्याचा काही विषय नाही. विरोधकांना काही तेवढंच बोलायला गावतंय कुठलं तरी काहीतरी.
राज्यात कुणाचं सरकार येईल?
महाविकास आघाडीचं 100%. नाही येऊ शकत.
का?
अहो काय खोकी 50 खोकी गेली गोवाडीला घेऊन, ती कसं येईल मला सांगा बरं.
त्याचा फटका बसेल.
100% फटका बसणार. काय 100% फटका बसणार या मतदारसंघात भेटणार. यात तर 100% बाळासाहेबांचा 100% ठरल्याप्रमाणे गुलाल आहे, त्यात काय ते मात्र शंका नाही.
मतदारसंघात काय वाटतंय?
विकास करायचा आहे. विकासासाठी विश्वजित बाळासाहेब विश्वजित कदम निवडून यायला पाहिजेत. 100% येणार आहेत.
आतापर्यंत विकास कामं झाली?
भरपूर झालेत.
गावात काय काय झाले?
रस्ता, शाळेचं हे सगळं व्यवस्थित त्यांनी केलं आहे चांगलं. डोंगरा एवढा विकास केला आहे त्यांनी. हॉस्पिटलसाठी कोरोनाच्या काळात एकदम चांगलं काम केलं आहे.
लाडकी बहीण योजनेत काही इथं जाणवते का परिणाम होईल?
नाही जाणवणार. माणसं इतकी महागाई झाली, तेलाचा डबा 2000 रुपये झाला आहे, 1500 रुपये देऊन काय उपयोग आहे?
राज्यात पुन्हा सरकार येईल?
महाविकास आघाडी 100%.
महायुती?
हो, नाही नाही नाही, प्रश्नच नाही इथं.
का नको महायुती?
किती भ्रष्टाचार वाढलाय, महागाई वाढली.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात डॉक्टर विश्वजित बाळासाहेब कदम निवडून येणार.
विकास कामं केलेत काय?
भरपूर गावोगावी विकास कामं आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, पुण्यासारख्या ठिकाणी, दिल्लीसारखी, आता दुबईतसुद्धा आहे आपली शाखा. आणि ऑल ओव्हर सांगली जिल्हा, सातारा, कोल्हापूर ह्यासारख्या ठिकाणी भारतीय विद्यापीठ झालेत. विकास भरपूर आहे. गोरगरिबांची मुलं इथं शाळेमध्ये शिकलेत, उच्च पदावरती कामाला लागलेत. ह्यांचा विकास भरपूर आहे.
लाडकी बहीण योजनेत काय इथं वाटते परिणाम?
नाही नाही, काय नाही, काय नाही, हे बोगस आहे.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित बाळासाहेब कदम.
गावात काय काय कामं झाली?
काय कामं हे तर सगळं पूर्ण कॅमेरा फिरवा, पूर्ण कामं त्यांचीच आहेत. काय कुठेही बघा तुम्ही, देवळाला आहे त्यांचं, इथं बाजारपेठेत मुरुम आहे, मुरुम टाकलेला आहे त्यांचंच आहे. सगळी कुठेही जावा तुम्ही, त्यांचीच कामं आहेत. बाकी काय दुसरी कोणाची कामच नाहीत.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल का मतदारसंघात?
आम्हाला तर वाटत नाही काय बसेल म्हणून. बाकी काय त्यांचा एवढा काय लाडक्या बहिणीचा काय विषयच येत नाही, राहत नाही. लाडक्या बहिणीपेक्षा जास्त त्यांचं काम आहे इथं. काय आहे तेव्हा? लाडक्या बहिणी 1,500 रुपये येतात, पण इथं लाखो रोजगार दिलेले मुलं आहेत. आता प्रत्येकाला 40-45, 40-45 हजार रुपये महत्त्वाचे आहेत का 1500 रुपये महत्त्वाचे आहेत?
तरुणांच्या हाताला रोजगार आहे?
भरपूर तरुणांच्या हाताला रोजगार. आमच्या गावातले आत्ता कमीत कमी 120 ते 30 लोक, 150 लोक कामाला आहेत. अजून काय त्यांनी द्यायला पाहिजे रोजगार परत.
राज्यात काय वाटतंय वातावरण?
महाविकास आघाडी, राज्यात महाविकास आघाडीच लागणार.
का महाविकास आघाडी पाहिजे?
काय आता ह्यांचे काय शेतकऱ्याबद्दल ह्यांचे धोरणच नाही ते व्यवस्थित.
PM किसान योजनेतनं देतात की दोन
काय 2000 आम्हाला नकोच आहे. 2000 रुपये, 2000 कोण कशासाठी पाहिजे आम्हाला? आमच्या शेतीसाठी योग्य भाव, हमी भाव दिला तरी बास आहेत आम्हाला. काही सगळं नको आहे दुसरं. 2000 नको आहे, 1,500 नको आहेत, काय सगळं नको आहे आम्हाला. शेतीला योग्य हमी भाव पाहिजे एवढंच पाहिजे, बाकी काय सगळं नको आहे.
निवडून येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा असते?
काय सगळं अपेक्षा नाही. आत्ता त्यांनी सगळं केलेलं आहे, करतात ते बिना आम्ही जी अपेक्षा ठेवत नाही त्याच्यापेक्षा जास्त करतात. काय अपेक्षा ठेवायची तेव्हा ते? काय सगळं मिळून जाते. काय आहे तेव्हा ते?
मतदारसंघात काय वाटतंय?
काँग्रेस.
कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
कामं केलेत का?
कामं बघा की कट्ट्या बसलीत लोक ही सुद्धा त्यांच्या काळातले ती पाठीमागं पोलीस स्टेशन, जनावराचा दवाखाना, माणसाचा दवाखाना, ही व्यायामशाळा, या देवाला 5 लाख रुपये दिले. तर आत ग्रामपंचायतीचं कार्यालय केवढं प्रशस्त, व्यापारी गाळं, जिकडं बघेल तिकडं आमच्या साहेबांचंच काम आहे. एका तालुक्यात 2 MIDC आमच्या गावानं मागणी केली, मी स्वतः होतो, माझी जमीन स्वतःची MIDCत गेली आहे. साहेबाला आम्ही सांगलीत फक्त बोललो की आमच्या गावाला भरपूर जमीन आहे, माझी स्वतःचीच 36 एकर आमच्या कुटुंबाची जमीन आहे. साहेब म्हणले एका मिनिटात तुम्हाला MIDC देतो. एका तालुक्यात फक्त महाराष्ट्रातलं एवढंच उदाहरण आहे की तालुक्यात 2 MIDC त्या बी 10 किलोमीटरच्या अंतरात. निव्वळ आमच्या शब्दाला मान देऊन साहेबांनी MIDCच्या अधिकाऱ्याला मुंबईला फोन लावला की मी आज डिक्लेअर करू का MIDC Bombalwadi शाळगावला देतोय. तर ते अधिकारी म्हणले आजच्या आज तुम्ही डिक्लेअर करा आणि आपण मुंबईत आल्यावर फायनल करू. कॅबिनेटला लगेच फायनल झालं आमच्या शाळगावला MIDC.
तरुणांच्या हाताला रोजगार आहे का?
आता मिळत जाईल हळूहळू, कंपनी यायला लागले त्या, मिळत जाईल काम. आता सुरुवात झाली आहे, थोडंसं जरा केमिकल कंपनी आल्या त्या, आता जरा आम्ही बाळासाहेबांच्या मागं लागणार आहे. ह्या केमिकलच्या कंपन्या जाऊन द्या आणि ह्या गुजरातला कंपन्या जायला लागल्या त्या त्या शाळगावला आणा, इथल्या पोरासने अजून रोजगार मिळू द्या. ही आमची मागणी आता बाळासाहेबांच्याकडे आहे.
निकाल 23 तारखेला आहे, तुम्हाला गुलाल लागलाय, काय विषय?
गुलाल आज आमच्या सिद्धनाथाचा रथ होता, आमचाच गुलाल आहे फायनल 23 तारखेला.
तुम्ही बाळासाहेब पुन्हा निवडून येतील?
बाळासाहेब फुल मतानं चांगले निवडून येणार आहे ते, कॅबिनेटला मंत्री होणार आहे ते. आमचं सरकार येतंय काँग्रेसचं.
महायुती नाही येणार?
नाही येणार.
का?
काय त्यांची कामच नाही, ती फसव्या सगळ्या गोष्टींना. आज सोयाबीनला रडते ती शेतकरी, सोयाबीनला दर नाही, दुधाला अनुदान देतो म्हणून किती शाळगावात लोकांना अनुदान आलं, 1 रुपया अनुदान आलं नाही. पहिली गोष्ट असेल सोयाबीनला अनुदान, दुधाला अनुदान, 1 रुपया शेतकऱ्याच्या खात्यात जमा नाही. ही फसवागिरी आहे सगळींची.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत, PM किसान मधून देतात महिन्याला पैसे.
PM किसानचं काय आहे तवा, इकडं खात्याच्या पोत्यांचा दर कुठल्या कुठे गेलं, 2000 रुपये देणार या लाडक्या बहिणीचं तरी काय आहे तवा. वाईट परिस्थिती झाली. या तेलाचं डबं कुठे गेलं. परत आता स्टाम्प आज शाळेच्या पोराला अपडेट घालायचं म्हटलं तर 100 रुपयाचा स्टाम्प 500ला नेला. हे काय सरकार आहे विधावा, हे फक्त दिशाभूल चालली या.
तुम्हाला बदल पाहिजे राज्यात पण?
बदल पाहिजेच.